यंदाकृष्ण जन्माष्टमी 2 दिवस असणार आहे. पहा केव्हा साजरी करावी जन्माष्टमी, 15 तारखेला की 16 तारखेला, शुभमुहूर्त कोणता, व्रत कसे करावे, पूजा मांडणी कशी करावी, संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला दरवर्षी कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. भगवान श्रीकृष्णांचा जन्म या दिवशी झाल्याने सर्व भक्त या दिवशी भक्तिभावाने कृष्णांची पूजा आणि व्रत करतात. कृष्ण जन्मोत्सव हा भाविकांसाठी मोठा सोहळा आणि उत्सव असतो. हिंदू धर्मात जन्माष्टमी मोठ्या आनंदात साजरी करतात. भगवान विष्णूंचा 8वा अवतार म्हणजेच श्रीकृष्ण. त्यांचा जन्म श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी रोहिणीच्या नक्षत्रात झाला होता. तर ह्या वर्षी जन्माष्टमी कधी आहे ह्याबद्दल लोकांमध्ये थोडा गोंधळ आहे. आपण ह्या व्हिडिओमध्ये जन्माष्टमी नेमकी कधी साजरी करावी, व्रत कसे करावे व पूजेची विधी काय आहे ह्या सगळ्या शंका आपण दूर करणार आहोत. माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असणार तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. जन्माष्टमी तिथी ही रोहिणी नक्षत्राच्या योगावर ठरते. ह्या वर्षी अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्र वेगवेगळ्या दिवशी येत असल्यामुळे जन्माष्टमी 2 दिवस असणार आहे. पंचांगानुसार 15 ऑगस्टला अष्टमी तिथी रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी सुरू होईल आणि 16 ऑगस्टला रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी संपेल. त्यामुळे 15 ऑगस्टला कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाईल. तर तुम्हाला समजलंच असेल की आपल्याला कृष्ण जन्माष्टमी कधी साजरी करायची आहे. तर आपल्याला कृष्ण जन्माष्टमी ही 15 तारखेला रात्री साजरी करायची आहे. तर रात्री त्यांची जन्माष्टमीची 11 वाजून 49 मिनिटांपासून सुरू होणार आहे. तर आपल्याला जन्माष्टमी तेव्हा रात्री तुम्ही 12 वाजता आपल्याला कृष्ण भगवानांची अष्टमी साजरी करायची आहे. म्हणून तुम्ही अष्टमीला म्हणजेच 15 तारखेला रात्री 12 वाजता तुम्ही बाळकृष्णांचा तुम्ही पाळणा हलवू शकतात. धार्मिक शास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णांचा जन्म अष्टमीच्या मध्यरात्री झाला होता. त्यामुळे त्या दिवशी मध्यरात्री अष्टमी तिथी असते. त्या दिवशी उपवास आणि पूजा करणे शुभ मानले जाते. त्यामुळे तुम्ही तुमच्या परंपरेनुसार 15 किंवा 16 ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करू शकतात. मात्र शास्त्रानुसार 15 ऑगस्टचा दिवस जास्त चांगला मानला गेला आहे. म्हणून तुम्ही त्या दिवशी पूजा विधी, उपवास तुम्ही जन्माष्टमीचा करू शकतात. म्हणजे तुम्ही 15 ऑगस्टला रात्री 11 वाजून 49 मिनिटांपासून तुम्ही उपवास करू शकतात किंवा बाळकृष्णांची पूजा करू शकतात.
जन्माष्टमी रात्री 12 वाजता तुम्ही घरात छान कृष्णांचं पाळणा सजवायचा. मग घरातील बाळकृष्णांना पाळण्यात ठेवायचं. बाळकृष्णाला दूध, दही, तूप, मध आणि गंगाजल असलेल्या पंचामृताने स्नान करावे. स्नानानंतर बाळकृष्णाला नवीन वस्त्र घाला. मग गंध अत्तर लावून छान फुलांनी सजवा. नैवेद्याला लोणी, साखर, पंजिरी, खीर आणि पंचामृत ठेवा. मग पाळणा हलवा. ह्यावेळी कृष्ण भजन तुम्ही गाऊ शकतात. कृष्णांचा तुम्ही मंत्र जप करू शकतात आणि आरती करून श्रीकृष्णाला नमस्कार करा. तर तुम्हाला समजलंच असेल तर तुम्ही नैवेद्यही ठेवू शकतात. पंजिरी सगळ्यात आवडता पदार्थ बाळकृष्णांचा होता, म्हणून तुम्ही पंजिरी, फळ, फ्रूट्स सगळ्या आणि तुम्हाला जे ठेवायचं आहे सजावटीसाठी तुम्ही सगळ्या गोष्टी बाळकृष्णांच्या समोर ठेवू शकतात आणि बाळकृष्णांची अशी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही जन्माष्टमी साजरी करू शकतात. जन्माष्टमीला तुम्ही रात्री 12 वाजता पाळणा हलवून बाळकृष्णांची आरती गाऊन आणि बाळकृष्णांचं भजन गाऊन अशा प्रकारे तुम्ही साधी आणि सोपी सेवा करू शकतात. नेहमी तुम्ही बाळकृष्णांचा मंत्र जप करू शकतात. अशा प्रकारे साधी आणि सोपी तुम्ही पूजा मांडणी करू शकतात. तर आजचा व्हिडिओ बाळकृष्णांच्या चरणी रुजू करते आणि महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.